तर अशा पद्धतीने इथे मी आचारी पराठे दोन पद्धतीने केलेले आहेत, करून दाखवलेले आहेत. एक गोलाकार केला आणि एक चौकोनी केलेला आहे आणि सारण सुद्धा मस्त आतपर्यंत पसरलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त छान दिसतायत. तर हे आचारी पराठे सोप्यात सोप्या पद्धतीने कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आत्ताच सणासुदीचे दिवस झालेले आहेत, गणपती बाप्पांचं विसर्जन देखील झालेलं आहे. सारखं सारखं गोडधोड खाऊन सुद्धा आपल्या सगळ्यांना कंटाळा आला असणार आहे. तर त्यासाठीच आज आपण एक चटपटीत पदार्थ करणार आहोत आणि जो की पटकन होईल, झटपट होईल, मुलांना शाळेच्या डब्यात देण्यासाठी उपयुक्त आहे, त्याच्यानंतर मोठ्यांना सुद्धा खाण्यासाठी अतिशय छान आहे हा पदार्थ. तर आज आपण करतोय आचारी पराठा. आचारी पराठा करण्यासाठी लागणारा आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आचारी पराठा आहे म्हटल्यानंतर आपण इथे आज वापर करणार आहोत लोणच्याचा. तर इथे मी कैरीचं लोणचं घेतलेलं आहे. हे मी घरी केलेलंच लोणचं आहे कैरीचं. रेसिपी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, जाऊन नक्की चेक करा. तर हे मी घरी केलेलं आंब्याचं किंवा कैरीचं लोणचं आहे. कैरीचं लोणचं लागणार आहे, कांदा लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि वरतून लावायला तेल किंवा तूप लागणार आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. अतिशय झटपट होणारा पराठा आहे हा. तर आता काय करायचं, सुरुवातीला इथे एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं चिमूटभरच मीठ घालायचंय, कारण आपल्या लोणच्यामध्ये देखील मीठ असतं, त्याच्यामुळे बेतानीच घालायचंय. मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी घालत ह्याचा छानपैकी एक गोळा मळून घेऊयात, कणिक मळून घेऊयात. जशी आपण पोळीला कणिक मळतो ना, अगदी तशीच मळून घ्यायची आहे. तर हे बघा, हा एक गोळा मी छानपैकी मळून घेतलेला आहे. आता काय करायचं, यावरती एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. परत हे थोडंसं मळून घेऊयात. आपण जशी पोळीला कणिक मळतो ना, अगदीच तसंच मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जेवढी जास्ती छान तुम्ही कणिक मळाल ना, तेवढा पराठा छान होतो. त्याच्यामुळे कणिक छान मळणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता ह्यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर ही कणिक मी पंधरा ते वीस मिनिटे छानपैकी रेस्ट करून घेतलेली आहे. परत एकदा एकसारखी करून घेऊयात. आणि आता काय करायचं, ह्यातून एक गोळा घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आहे.
एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि ह्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, इथे आता एक मध्यम आकाराची मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं, ह्याच्यावरती हा जो लोणच्याचा खार असतो ना, मसाला किंवा खार, तो घालायचा आहे. शक्यतो फोडी घालायच्या नाही, जर तुम्हाला फोडी घालायच्याच असतील तर एकदम फाईन बारीक करून फोडी घातल्या तरी सुद्धा चालू शकतं, पण मी शक्यतो लोणच्याचा असा खारच लावते. हे बघा, हे असं पसरवून घ्यायचा खार छानपैकी, सगळीकडे पोळीला लागल्या गेला पाहिजे. अतिशय छान रेसिपी आहे, लहान मुलांना सुद्धा आवडण्यासारखी आहे, चटपटीत आहे. आणि ह्याच्यातलं जे थोडं तेल आहे ना ते सुद्धा घालून घेऊयात. आहा, काय कलर आहे बघू शकाल तुम्ही इथे, जबरदस्त. आहा, आता हा लोणच्याचा खार सगळीकडून लावून घेतला की काय करायचं, ह्याच्यावरतीच आपण हा जो बारीक चिरलेला कांदा आहे हा घालून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचंय छानपैकी. कांदा घालून झाला की त्यावरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. क्या बात आहे, जबरदस्त. आणि हे पण थोडंसं प्रेस करून घ्यायची कोथिंबीर सुद्धा छानपैकी. हे प्रेस करून झालं की काय करायचं, आता ह्याच्या आपल्याला कडा सगळ्या बंद करून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला ही ही साईड दुमडून घ्यायची सुरुवातीला. हे बघा अशा पद्धतीने. आता ही साईड ह्याच्यावरती चिकटली पाहिजे म्हणून थोडासा पाण्याचा हात लावायचा कडांना, जेणेकरून हे छानपैकी चिकटल्या जाईल आणि सुटणार नाही. असा पाण्याचा हात लावून झाला की ही साईड सुद्धा ह्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं छानपैकी. आता ही साईड दुमडून ह्याच्यावरती ठेवायची. बेसिकली मी चौकोनी आकार करते, तुम्ही ट्रायंगल केला तरी सुद्धा चालू शकतं किंवा गोलाकार केला तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा अशी दुमडून घ्यायची. आता इथे पण पाणी लावून घेऊयात आणि ही साईड सुद्धा, ह्या कडांना सुद्धा पाणी लावायचं आणि हे सुद्धा हे असं अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं. हे बघा, म्हणजे आपण दिंडांचा आकार कसा करतो ना, अगदी तसाच आकार करून घेतलेला आहे. हे बघा, असा आकार करून घ्यायचा. आणि आता हे सुक्या पिठामध्ये घोळवून घेऊयात आपण. हे बघा अशा पद्धतीने. आणि अलगद हातांनी आधी सुरुवातीला सुरुवातीला असं प्रेस करूनच घ्यायचं आणि अलगद हातांनी लाटण्याने लाटून घ्यायचा. हे बघा, हे अशा पद्धतीने जितका शक्य होईल तितका तुम्ही पातळ लाटून घ्या. शक्यतो मी पराठा जाडसरच ठेवते. थोडा फुटला तरी सुद्धा काही घाबरण्याची गरज नाहीये. हे आता मी लाटून घेत आहे अलगद हाताने. हे बघा, हा सगळा पराठा मी छानपैकी आता लाटून घेतलेला आहे. असा कांदा आपल्याला वरतून दिसला पाहिजे. सहसा मी छोटे छोटेच पराठे केले करते. तुम्हाला जर मोठा हवा असेल तर तुम्ही मोठा केला तरी सुद्धा चालू शकतं. आता हा इथे मी एक नॉनस्टिक पॅन किंवा तवा गरम करायला ठेवलाय, तर त्याच्यावरती हा पराठा घालून घेऊयात आणि छानपैकी भाजून घेऊयात एक साइड आधी. तर हे बघा, बघू शकाल इथे तुम्ही एक साइड मी छानपैकी भाजून घेतलेली आहे. स्लो टू मीडियम हीटवरच हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकदम हाय हीटवर भाजायचा नाही, कारण मग मधलं कांदा वगैरे सगळं करपू शकतं. म्हणून स्लो टू मीडियम हीटवरच आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आहा क्या बात आहे, काय सुरेख कलर आलाय, बघू शकाल इथे तुम्ही. आणि हे बघा, वरतून मी तूप लावत आहे. तुम्ही तेल लावलं तरी चालू शकतं, बटर लावलं तरी पण चालू शकतं. शक्यतो पण ह्याच्यासोबत तूप खूप छान लागतं म्हणून मी तूप घालत आहे. आता या साईडने सुद्धा छानपैकी भाजून घेऊयात आपला हा पराठा. तुम्हाला जर वाटत असेल ह्याच्या कडा जरा जाड आहेत किंवा कशा भाजल्या जाणार, तर सुरुवातीला हे बघा इकडून साईडनी आपल्याला दाबत दाबतच ह्या कडा पण भाजून घ्यायच्या आहेत. छान भाजल्या जातात, काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर काय सुवास येतोय या पराठ्याचा, आहा मस्तच. पलटून घेऊयात. हे बघा क्या बात आहे, कसला खरपूस भाजला गेलाय, बघू शकाल इथे तुम्ही. या साईडने सुद्धा छानपैकी तूप लावून घेऊयात आपण. जनरली हा पराठा फुगत नाही, कारण ह्यामध्ये आपण कांदा घातलेला आहे म्हणून हा पराठा फुगत नाही. पण ह्या लोणच्याचा, कांद्याचा इतका सुंदर स्वाद उतरतो या पराठ्यांमध्ये, वा जबरदस्त. हे बघा काय सुरेख भाजल्या गेलाय, बघू शकाल इथे तुम्ही. तर हा छानपैकी दोन्ही साईडने अलटून पलटून छानपैकी आपल्याला खरपूस होईपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, स्लो टू मीडियम हीटवरच हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा खरपूस छान भाजला गेलाय. आता हा एकदम एका डिशवर न काढता मी एका या पद्धतीच्या जाळीवर काढून घेत आहे.
हे बघा, म्हणजे त्याला तो सॉगी होत नाही, दोन्हीकडे दोन्हीकडून पण वाफ जाऊन हा व्यवस्थित राहतो आणि टिकतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या एका जाळीवर मी काढून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व पराठे करून घेत आहे. तर हे बघा, आता मी हा गोल पराठा लाटून घेतेय. सुरुवातीला बेसला मी एक छोटी पोळी लाटून घेतली, मध्ये मी लोणचं लावून घेतलं, लोणच्याचा खार लावून घेतला, मध्ये कांदा घातला, कोथिंबीर घातली आणि सगळं एकजीव करून एका हाताने फिरवून ह्याचा एक गोळा करून घेतला. हे बघू, हे बघा गोलाकार. तर हे थोडंसं असं दाबून घ्यायचं किंचित अलगद हाताने आणि खालती थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि हा परत छानपैकी आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अलगद हाताने लाटायचा आहे खूप. हे बघा, हा दुसऱ्या पद्धतीने सुद्धा मी एक पराठा करून घेतलेला आहे. हा गोलाकार केलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही, आणि हा चौकोनी इकडे भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोपा जाईल त्या पद्धतीने केला तरी सुद्धा चालू शकतं. चल तर आता हा पराठा देखील आता छानपैकी आपण खरपूस होईपर्यंत लो टू मीडियम हीटवर छानपैकी भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे मी पराठे करून घेतलेले आहेत, बघू शकाल. एक चौकोनी केलेला आहे आणि एक गोलाकार केलेला आहे. तुम्हाला जो सोयीस्कर असेल तो केला तरी सुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही. आता एक ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, आहा जबरदस्त. हे बघा, आतपर्यंत छानपैकी सारण गेलेलं आहे आपलं आणि मस्त कांदा शिजलेला आहे, कोथिंबीर शिजलेली आहे आणि लोणच्याचा फ्लेवर तर अफलातून उतरतो या पराठ्यांमध्ये. तर हे पराठे जरूर करून बघा. लहान मुलांसाठी लहान मुलांसाठी सुद्धा हे अतिशय छान आहेत पराठे. डब्यात देण्यासाठी सुद्धा अतिशय मस्त ऑप्शन आहे. तर हे पराठे नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathila पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.